हाय फ्रेंड, नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर कसे आहे? मजेत? आम्ही पण मजेत आहेत. तर बघा, आमच्या घरात काढलाय पसारा, पसारा काढला. अरे आवाज कमी कर रे बाबा.
बंदच करतो, जाऊ दे.
नको. बघा, आम्ही टी व्ही बघायला लागलो की आमचा हिमांशूचा असतो, आम्ही टी व्ही बंद करतोय. तर अं, मित्रांनो, इथे हिमांशूने काय आवरासावर केली बघा. दिवाणचं काय करतोय मलाच काही कळत नाही. त्याला टाइमपास होत नाही, <laughs> त्याला टाइमपास होत नाही म्हणून तो घरातल्या वस्तू हालचाल करतोय.
एक्सचेंज करतोय, बाहेर एक नवीन आणलाय. खाली उतर.
बघा, हे बघा दिवाणवरचं काय. आणि आमची तनिष्का बसली दिवाणवर. बघा बघा. आणि मला त्याला म्हणते करू का मी, करू का काम?
तुला म्हटलं पोता देतो, तिथं बसली तू.
बघा, काम करायला सांगितलं की नाही. तर मित्रांनो, आज आम्हाला जायचं होतं कॉलेजला.
अरे थांब नाही.
कॉलेजला काही गेलो नाही, पाऊस यायला लागला.
मग एक नंबर कॉलेज होतं हा, मस्त.
या कॉलेजला जायचं होतं तर पाऊस यायला लागला म्हणून. आणि प्लस त्यात काय झालं, माझे भांडे पण घासायचे राहिले होते. सॉरी, भांडे नाही, कपडे. भांडे धुतले होते आमचे तनिष्कानी.
शेंबडी.
<laughs> तनिष्कानी धुतले होते भांडे. मग मी काय केलं काय केलं मित्रांनो, ते आमच्या शेजारी म्हणजे आमच्या समोरच आहे ना आजी आहे, ते खूप सिरियस आहे. सिरियस मीन्स आजारी तर नाही आहे, पण त्यांना भान नाही आहे आता. ते सगळी सुदबुद विसरल्या. तर झाले ऐंशी वर्षाच्या वर झाले. तर म्हटलं त्यांना भेटायला गेली. मग मी भेटली तर तिकडेच थांबली. मग ते गप्पा आणि गोष्टी चालले. आजीसोबत बोलली मी, का का हो आजी बरं वाटते? तर मला म्हणते हा. त्यांना म्हटलं ओळखतात का मला? तर नुसती मान हलवतात, हा म्हणते, पण नाव सांगत नाही. पण डोळे मोठे करतात, बघतात. खूप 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 ते झालं. म्हटलं जाऊ दे बाई, बिचारी आजी आहे. हम्म. गेले बिले आता आपल्या मनात राहील की आपण आजीला बघायलाच गेलो नाही आहे. म्हणून मी आजीला बघून आले. आणि मला कॉलेजला जायचं होतं म्हणून चहा पाणी पण लवकर केली. तेव्हा आमचा हिमांश कशी टोमणे मारतो की छान होता कॉलेज. खरं तर त्याच्याचसाठी कॉलेजला जायचं होतं.
नाही, तनिष्काचं ऍडमिशन कराय.
हे बघा, चहा पिऊन झाली आहे. घरात पसारा पसारा झाला. आता सगळं घरात क्लिअर क्लीन करणार आहे. तनिष्का आमची झोपली होती आणि कुठून पण बाहेरून आलं काम करून की दमून जाते मित्र, इतकी झोप लागते.
हो ना, मुद्दाम गाडीवर झोपते.